सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीण कुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.
गेल्या काही दिवसांपासून स्वस्त धान्य दुकानामधनं धान्य घेणाऱ्या सर्व लाभार्थ्यांची शिधापत्रिकेमध्ये नाव असलेल्या सर्व सदस्यांचे KYC करून घेण्यात यावं असा आदेश राज्य सरकारनं दिला आहे. त्यामुळे संगमनेर शहरामधील स्वस्त धान्य दुकानांमध्ये KYC करण्यासाठी शिधापत्रक धारकांची मोठी गर्दी झाली आहे. परंतु या KYC online मशीनला वारंवार अडचणी येत आहेत. KYCसाठी विलंब होतोय, त्यासोबतच अनेकांच्या हातांच्या बोटांचे ठसे मशीनवरती उमटत नाही आहे. त्यामुळे त्यांना आधार कार्ड केंद्रावरती जाऊन अपडेट करण्यास सांगण्यात येत आहे. परंतु आधार कार्ड केंद्रावरती देखील मोठी गर्दी आहे. त्यामुळे वैतागलेल्या शिधापत्रकाधारकांना काय करावं तेच समजत नाही आहे. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे माजी शहर प्रमुख अमर कतारी तहसील कार्यालयाच्या समोर असलेल्या स्वस्त धान्य दुकानाच्या जवळ आले आणि त्यांनी या ठिकाणी सर्व नागरिकांच्या व्यथा ऐकून घेतल्या.
कतारी यांनी याबाबत पहिलेच तहसीलदार धीरज मांजरे यांच्याकडे केवायसीची मुदत वाढ करून मिळावी यासाठी मागणी केली होती. याबाबत तहसीलदार धीरज मांजरे यांनी शासनाचा मुदतवाढ देण्याचा विचार सुरू आहे असं म्हटलंय. यावेळी अनेक शिधापत्रकाधारकांनी आपल्या व्यथा आणि अडचणी अमर कतारी यांच्यासमोर मांडल्यात. यावेळी त्यांनी सर्व डॉक्युमेंट घेऊन शिवसेना कार्यालयामध्ये यावं, सर्व शिधापत्रकाधारकांच्या अडचणी सोडवण्यात येतील आणि सगळ्यांचे केवायसी शासनाच्या वतीनं करून घेण्यात येईल असं आश्वासन दिलं आहे. दरम्यान यावेळी माजी शहर प्रमुख अमर कतारी हे वेळेवरती शिधापत्रक धारकांच्या समस्या सोडवण्यासाठी धावून आले म्हणून याबाबत नागरिकांनी समाधान व्यक्त केलंय.
काय मागणी असणार?
कामानिमित्त या तहसील कार्यालय या ठिकाणी येत होतो, तर आपल्या या स्वस्त धान्य दुकान म्हणजे महाराष्ट्र सरकारचा या ठिकाणी जी गर्दी पाहिली आणि नागरिकांना विचारल्यावर हकीकत कळाली की हे सर्व नागरिक या ठिकाणी थंब देण्यासाठी आलेले आहेत, KYCसाठी आलेले आहेत. KYCचा विषय म्हणजे महाराष्ट्र सरकारने महसूल विभागाने जे जाहीर केलं आहे की ज्यांना कोणाला धान्य वगैरे जे पाहिजे असेल तर त्यांनी त्यांचे ज्या ज्या लोकांचे असेल त्यांचे आधार कार्ड अपडेट करून घेणं, त्यांचे थंब अपडेट करून घेणं आणि त्याबाबत सर्व डॉक्युमेंट संबंधित स्थळावर जाऊन थंब करून कागदपत्र पूर्ण करणं. यासाठी अचानकपणे सर्व महाराष्ट्रात 30 तारखेपर्यंतची जी मुदत दिलेली आहे ही या 30 तारखेपर्यंतची, म्हणून एकाच वेळेस सगळीकडे मुदत दिल्यामुळं अचानकपणे गर्दी झालेली आहे. आणि हा जो गर्दीचा विषय आहे की ह्याच्यामुळं सर्व्हर संपूर्ण महाराष्ट्रात सर्व्हर डाऊन आहे. 30 तारखेपर्यंतची जी मुदत आहे, तर मी आत्ताच आपले जे संगमनेरचे तहसीलदार साहेब मांजरे साहेब आहे त्यांना विनंती केली आहे की जी मुदतीची जी वेळ आहे ती 1 महिना ते 1.5 महिना आपण वाढवून द्यावं, कारण की एकाच महिन्यात एवढ्या लोकांचे जे थंब आहे, KYC आहे ती पूर्ण होणार नाही. कारण की आता आपण बघा इथं समोर बघा, तिकडे काही लोक थांबले, इथं थांबलेले, मागं हॉटेलमध्ये थांबलेले, बरेच ठिकाणी लोकांची गर्दी आहे KYCसाठी. प्रत्येकजण हा थोडासा घाबरलेला आहे किंवा आपण जर आपली KYC, आपले डॉक्युमेंट किंवा आपला थंब दिला नाही तर आपलं जे मिळणारं धान्य आहे ते धान्य बंद होईल का काय. परंतु लोकांनी चिंता करण्याची काही गरज नाही, सरकार स्तरावर आपल्याला मुदतवाढ मिळणार आहे. याबाबत मी तहसीलदार साहेबांशी बोललो. ह्याच्या पुढचाही पाठपुरावा करण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही तत्पर आहोत. नागरिकांना काही अडचणी असल्यास शेजारी शिवसेना कार्यालय आहे, या ठिकाणी आपण संपर्क साधावा. आपल्या माध्यमातून हीच विनंती करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शावी शेख, सी 24 तास, संगमनेर. Dhanvantari multi speciality hospital. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, 15 बेड्सचे सुसज्ज ICU, ECG, 2D echo, PFT, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. Dhanvantari multi speciality hospital, Tajne Mala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर 02425 227574 तसेच 227575. मोबाईल नंबर 7499176864.